पाच सप्टेंबर शिक्षक दिनानिमित्त सोपे भाषण लिहून घेऊ शकता.
गुरुविना ना मिळे ज्ञान, ज्ञानविन ना मिळे सन्मान, जीवन भव सागर तराया, चला वंदू गुरुराया. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, मुख्याध्यापक, कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आणि उपस्थित सर्व माझे आदरणीय प्रिय शिक्षक वर्ग व माझे मित्र मैत्रिणींनो, आज पाच सप्टेंबर म्हणजे शिक्षक दिन. आजच्या या शिक्षक दिनानिमित्त आपण येथे सर्वजण उपस्थित झालो आहोत. अशा या शुभ दिवशी म्हणजे शिक्षक दिनी आज मी तुम्हाला दोन शब्द सांगणार आहे. मला आशा आहे की तुम्ही ते शांत चित्ताने ऐकून घ्यावे. शिक्षक म्हणजे अंधारात हरवलेल्या प्रकाशात आणणारा, शिक्षक म्हणजे वाळवंटामध्ये हरवलेल्या व्यक्तीला रस्ता दाखवणारा, शिक्षक म्हणजे माणसाच्या आयुष्याचे संदर्भासहित स्पष्टीकरण. अशा कितीतरी उपमा शिक्षकाला दिल्या तर त्या कमीच पडतील. आजपर्यंत समाजाकडून कोणतीही अपेक्षा न ठेवता निस्वार्थ भावनेने ज्ञानदानाचे कार्य करणारे आपल्या गुरुवर्य म्हणजे आपल्या प्रिय शिक्षकांच्या सन्मानाचा आजचा दिवस, तो दिवस म्हणजे शिक्षक दिन. शिक्षक दिवसाची सुरुवात म्हणजे शिक्षक दिन हा डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जयंतीनिमित्त दरवर्षी भारतामध्ये मोठ्या आनंदाने साजरा केला जातो. पाच सप्टेंबर या दिवशी डॉक्टर राधाकृष्णन यांचा जन्मदिवस. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांना शिक्षणाविषयी खूपच आवड होती. त्यांच्या आयुष्यात त्यांनी शिक्षण क्षेत्रात अतिशय महत्त्वाची कामगिरी बजावली आहे. त्यांचे असे म्हणणे होते, शिक्षणाशिवाय कोणताही व्यक्ती आपले ध्येय गाठू शकत नाही. ते म्हणजे ती व्यक्ती आयुष्याच्या शिक्षणाचे खूप असे अनन्यसाधारण महत्त्व स्थान आहे. ज्याप्रमाणे कुंभार आपल्या मडक्याला आकार देऊन योग्य प्रकारे घडत असतो, त्याचप्रमाणे शिक्षक हा आपल्या विद्यार्थ्यांना घडत असतो, त्यांच्या भविष्याला आकार देत असतो. वर्गात तासन तास उभे राहून घसा कोरडा होईपर्यंत निर्मल भावनेने शिक्षक हे आपल्या ज्ञानदानाचे कार्य करत असतात. शिक्षकांसाठी, गुरुजनांसाठी मी एवढेच म्हणू इच्छितो की शिक्षक जगतात अज्ञानाचा नाश करून समाजाला प्रकाशमान बनवतात. माझ्या आजपर्यंतच्या जीवनाच्या प्रवासात मला कळत न कळत ज्ञान देणाऱ्या माझ्या सर्व शिक्षकांना, गुरुजनांना माझा नमस्कार आणि शिक्षक दिनाच्या आपणा सर्वांना मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि माझे दोन शब्द संपवितो. धन्यवाद.